मला कोणी असं रोखू शकत नाहीत. लेकिन एक बात बताऊं, ऐकायला तयार आहात पत्रकारांनो? तुम्हाला सांगतो, कन्फ्यूज कसं असतंय, कन्फ्यूजचं फ्यूजच गेलेलं असतंय. माझी बहीण सुप्रियाताई सुळे एका वृत्तवाहिनीला बोलताना म्हणाल्या म्हणे की आर्थिक निकषावरलं आरक्षण आणि माझी सुप्रियाताई तिथं बसलेले, म्हणजे मला असं वाटतंय की कसं असतंय शोमध्ये, कसं असतंय माहिती आहे का, की ठरवून बोलवलेले गेस्ट असतात. ठरवून बोलवलेल्या गेस्टला तिथंच हात वर करायला लावायचं 10-5 लोकांमध्ये आणि म्हणायचं की आर्थिक निकषावरलं आरक्षण द्या आणि सामाजिक मागासलेपणावरलं आरक्षण नका देऊ. सुप्रियाताई कन्फ्यूज, कन्फ्यूज, कन्फ्यूज. मेरी बहन सुप्रियाताई कन्फ्यूज, पूरी मेरी बहन सुप्रियाताई पूरी कन्फ्यूज. सांगायचं म्हणजे सुप्रियाताई, तुम्हाला कसं पार्लमेंटमध्ये कोणता अवॉर्ड मिळालेला आहे त्यांना? ते संसद रत्न. तुम्हाला हे तर माहीत असायला पाहिजे सुप्रियाताई, आरक्षण देण्याची व्याख्या काय, सामाजिक अपंगत्व कशाला म्हणतात. जर्नाल सिंग विरुद्ध सरकार या केसमध्ये पाच सन्माननीय मुख्य म्हणजे मुख्य न्यायमूर्तींसह पाच न्यायमूर्तींच्या जजने जे जजमेंट दिलं, लास्ट पॅरेग्राफमध्ये सांगितलं की मागासलेपण काय असतंय, इनबिल्ट मागासलेपण काय असतंय, अनुसूचित जाती जमातीचं मागासलेपण का तपासावं लागत नाही, तपासण्याचीच गरज नाही, कारण अनइक्वल्सला इक्वल करण्याची परंपरा आहे. सुप्रियाताई, तुमचे लेकरं, तुम्ही त्या मुलाखतीमध्ये सांगितलं की तुमचे लेकरं खूप मोठ्या शाळेत शिकलेत. सुप्रियाताई, तुम्ही मला सांगा, आमचे लेकरं आहे की नाही तंड्यावरून 1 किलोमीटर पायी चालतात हो माझ्या बंजाऱ्याचे लेकरं, तिथून बस मिळते आणि तिथून तालुक्याला जातात हो सुप्रियाताई. आमच्या बालगोपाळांच्या पाया दुखतात हो सुप्रियाताई, तरीसुद्धा आमची लेकरं शिकतात हो सुप्रियाताई. त्याच्यामुळं तुमचं कन्फ्युजन एका नवीन वळणावर नेऊ नका. राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांच्यासाठी तुम्हाला सांगतो, आपले काय याच्यामध्ये नागपूरमध्ये लोक हे गेले होते स्टॅम्पेडमध्ये, आपले गोंड गोवारी.
गोवारी.
गोवारी, गोवारी भाऊ तुमच्या कुटुंबातल्या अशाच एका राजकारणाचे बळी ठरले होते. त्याच्यामुळं आता आमचे बंजारा जेव्हा STच्या आरक्षणासाठी पुढे येत आहेत, आमचे वंजारी भाऊ, आमचे धनगर भाऊ, आमचे कैकाडी भाऊ, त्यांच्यावर अशा प्रकारे, त्यांच्या विचारावर, त्यांच्या विषयावर अशा प्रकारे चार लोक म्हणजे जेऊ खाऊ घातलेले बसवायचे बैठकीत, त्यांना हात वर करायचं, ते म्हणजे देश नव्हे. देश म्हणजे काय तर वाडी तांड्यावरला शेवटचा माणूस हा सुद्धा देशाचा नागरिक आहे, ते म्हणजे देश सुद्धा आहे. सुप्रियाताई, एखाद्या चॅनलच्या हॉलमध्ये ACमध्ये पोटभर चारलेले आणि मोठ्या मोठ्या कपांमध्ये चहा पिलेले, म्हणजे विदेशी चहा काय म्हणतात ते, ते कॅपेचिनो चहा पिलेले लोकांनी हात वर केले म्हणजे वर नाही ताई, माझ्या याडीला येऊन बघा, आमच्या बंजारा माय बहिणींना कशा प्रकारे त्या मेहनत करतात, कशा प्रकारे त्यांना काय काय सहन करावं लागतं, आरोग्यविषयक समस्या काय सहन करावं लागतात, लेकरांना काय काय सहन करावं लागतं, वसतिगृहामध्ये काय अवस्था असते, हे तुम्हाला कसं कळेल सुप्रियाताई? म्हणून तुमचं कन्फ्युजन महाराष्ट्राला एका दुसऱ्या वळणावर म्हणजे अर्थकारणावरून आरक्षण, सुप्रियाताई हे तुमच्या डोक्यातलं खूळ काढून टाका, असं सुद्धा मी तुम्हाला आव्हान झाला पाहिजे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी आमच्या बंजाऱ्यांना STचं प्रमाणपत्र देण्यासाठी पुढाकार घ्यावा, दिलं पाहिजे. झालं समाधान? मला पूर्ण होण्याआधीच आम्ही कसं माहिती आहे का, ऊस तोडताना आम्ही खट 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 तोडतो, तसं नसतंय, टप्प्याटप्प्यानं जावं लागतंय. काल सुप्रिया सुळे म्हणल्या की मागासलेपणावर आरक्षणच नको म्हणल्या, माहिती आहे का तुम्हाला ही किती मोठी गोष्ट आहे?
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.